गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा हा चित्रपट तुम्ही पाहिला असेलच. चित्रपटात नारायण म्हणजेच या चित्रपटातील नायक मकरंद अनासपुरे याने उमेदवारी अर्ज भरण्यासाठी चक्क चिल्लर स्वरूपात अमानत रक्कम भरली होती. चिल्लर मोजताना अधिकाऱ्यांना अक्षरशः घाम फुटला होता. असाच प्रकार buldhana जिल्ह्यात घडला आहे. Buldhana लोकसभा मतदारसंघातून महालोकशाही विकास आघाडीचे अस्लम शाह हसन शाह हे उमेदवारी निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. त्यांनी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी अमानत रकमेपैकी दहा हजार रुपये चिल्लरच्या स्वरूपात आणले. उर्वरित पंधरा हजारांची रक्कम त्यांनी नोटांच्या स्वरूपात आणली होती. निवडणुकीसाठी उमेदवारांनी पंचवीस हजार रुपये अमानत रक्कम भरणे बंधनकारक आहे. मात्र उमेदवारांनी चिल्लरच्या स्वरूपात रक्कम आणल्याने निवडणूक अधिकाऱ्यांना मात्र मोठा सनसनाटा झाला. ही चिल्लर मोजणे आणि मोजून ती रक्कम मांडण्यामागे अधिकाऱ्यांचे बरेच बळ गेले. निवडणूक आयोगाने अमानत रक्कम भरण्यासंबंधी अद्याप स्पष्ट मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केलेली नाहीत. त्यामुळे हा पैसा नाकारणे अधिकाऱ्यांना शक्य नव्हते. निवडणुकीची गाडी पुढे सरकावी यासाठी त्यांना ही चिल्लर स्वीकारावीच लागली. हा घडलेला प्रकार मुळात विनोदी वाटला तरी त्यामागचा गांभीर्य फारसा विनोदी नव्हता. अमानत रक्कम म्हणून पैशांची चिल्लरबिल्लर करण्याची परंपरा नव्हती, परंतु या उमेदवारांनी ती सुरू केली आहे. कदाचित नव्या पद्धतीचा उपयोग होऊ शकेल याची भीती निवडणूक अधिकाऱ्यांना वाटते. उमेदवार अस्लम शाह हसन शाह यांनी स्वतःच्या या चिल्लरबाजीवर भाष्य केले आहे. ते म्हणाले, मी जनतेकडून वर्गणी घेऊन ही रक्कम जमा केली आहे. मुंबई, नागपूर येथील अधिवेशनासह बुलढाण्यातील अनेक आंदोलनांमध्ये मी सहभागी झालो आहे. त्यामुळेच जनतेची मदत मिळाली आहे. शासकीय यंत्रणेकडून अमानत रक्कम भरण्याबाबत स्पष्ट मार्गदर्शक तत्त्वे नसल्याचे दिसत आहे. परंतु चिल्लरबाजीसारखी हौशी चाली उमेदवारांकडून झाल्यास निवडणूक अधिकाऱ्यांना खूपच अडचणी येऊ शकतात. त्यामुळे निवडणूक आयोगाने याबाबत नियमावली तयार करणे अपेक्षित आहे.